सात वाजले आणि मी या काका आणि अकी ए अकी ये रे, आम्ही तिघाही जण सटीत जातो.
ही वाट होती ह्या तिथे माती काहीतरी दाखवूया आपण आता. इथून परत रिटर्न जाऊन मग तळे जाऊया.
हम्म. हयसर ना मोरपिशी आसतले.
हम्म मोर खूप येतो तिथे.
झोपडीत एक काका रावतात. काय त्यांची बी एस सी झाली ना काका?
हो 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 माहिती आहे.
बी एस सी झालेले आहेत. पूर्ण जंगलात रावतात ते. ही त्यांची झोपडी आहे.
आणि सायकल पण नेत असू तर आता पावसात किती त्याची झीज झाली आहे बघा. तर ही जवळजवळ वीस पंचवीस वर्ष ह्या रस्त्याने येणं जाणं बंद झालेलं आहे. त्यामुळे ही पूर्ण झीज झालेली आहे. तर एवढा लेवलला रस्ता होता, सगळा वाहून गेला आहे आता. चला, हा बंधारा आहे ना, हा हा आमच्या पूर्वजांनी बांधलेला आहे. बघा कसा एक एक दगड लावलेला आहे तो, तुम्ही हलवू शकत नाही दगड. एवढ्या पावसात एवढ्या ह्याच्यात तो पण साबूत राहिला व्यवस्थित. एका कुबलांचं होळ उंच.
पुढचो होळ वरचो होळ पुढच्या ब्लॉग मध्ये
हा हा पुढचा बंधारा ह्याच्यापेक्षा मोठा आहे, तिथे वरती आहे. तो पुढच्या ब्लॉगमध्ये आम्ही दाखवू तुम्हाला, खूपच मोठा आहे. पावसाळ्यात या तुम्ही इथे रपेश करायला.
का?
वाटत नाही
तो जो डोंगर दिसता त्या डोंगराच्या त्या साईडीक उठवणा.
हा काय रस्ते होते आणि काय झालं आता, इतकं खाली फुटभर खाली गेलो होतो.
पण ह्या पुढे पुढे चांगलं होतच नाही, असंच राहतं. हा, ही वाट इकडनं होती, इकडनं नाही, हा चर आहे ना, हा आम्ही पाणी न्यायचो एकदम आजोबांच्या काळात खाली सटीत. आणि ही वाट इकडनं होती, बघ तो मोठा दगड आहे तो, तर इकडनं जावं लागेल.
वाटच बंद आली.
हम्म, सगळ्या वाट्या बंद झालेल्या आहेत. तिथे जरा जरा राहिलं. परत एकदा जुन्या वाटेवर आलेलो आहे. आमच्या पिढीचा, आमच्या अगोदरच्या पिढीची ती बघा तिकडे राहिली,
<laughs> माझी पिढी आता खंय जाता काय माहिती.
कोण नाही माझ्या. आता इकडनं पाणी वाहून जाते म्हणून हा रस्ता बरा आहे. मग एक कालांतराने इथे पाणी वाहून वाहून हे होणार, खळ पडणार. आणि ही इकडनं परत ही वेगळ्या वेगळ्या भावांची बाउंड्री आहे.
बोला.
नंतर मग हे कलमी काजू लावली इथपर्यंत. ही आता इथून हद्द आमची चालू होते. तेव्हा एवढे हे मी दिलो, हे बघा आता इथून हद्द आपली चालू होते. इथून पुन्हा पुन्हा काहीच नाही.
आता दिसता आम्ही इलू, आम्ही तेव्हा वाडवळात चलत येऊ.
हम्म, वाडवाळ जोरदार असायचं.
टोपार टोप घेऊ.
आता खूप वर्ष झाली वाडवाळ बंद झाली.
काका तिथे
सवय नसल्यामुळे गरम झालाय भरपूर. जवळजवळ दोन चार किलोमीटर चालत आलेलो आहे आम्ही तुमच्या जंगलात. पूर्वी दिवसाला पाच सहा फेऱ्या मारायचो, काय वाटायचं नाही, चढत मारायचो. आता तर नुसती उतरून आलोय आम्ही चढत. चला आता पुढे. हे बघा कसे दगड लावलेले आहेत पूर्वजांचे ते.
अकी चल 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 पुढे चल.
चल या की हा रस्ता कुठे नेतोय काय माहिती, बघूया. कुठूनही गेला तरी आम्ही बाहेर पडू शकतो जंगलातून, असं आम्हाला माहिती आहे. अरे बापरे, कुठे आलो बघ, लगेच डायरेक्ट इथे आलो, याच्याकडे आलो.
बाळू बापाच्या हं हीच वाढ होते तेव्हा.
हम्म,
हो थंयच येत.
स बाबा दूध काढता बघ, दाखवतो का
बघतो आता ह्या मोबाईल मध्ये नाही आहे.
लता?
हम्म.
स बाबा दाखवते.
तर आमच्या सटीत एक मांगर असा बाळू बापा काकांचो, त्यांच्या माझ्या पंजापासून हो मांगर असा.
हा
आता एकच गाया ना काका, एकच गाया ना?
हा हो एकच हा. आणि सहा बाबा म्हणजे विशेष काय सहा बोबातून दूध काढताय प्रत्यक्ष. <laughs> बघ सहा आधी इकडून बघ, एक नंबर येतो हा. दूध दिसा होय, धा दिसा होय हा.
हो दिसता.
हे बघ, हे बघ, ह्यो एक बॉब हा, हो बघ, हो बघ, ह्यो दुसरो बॉब, हो बघ, तिसरो बाबा हो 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 दिसता मा हा दूध धार दिसा होय.
हो.
हा बघा ते हो चौथो बा हो हो चौथे बाबा हा हो हो चौथो हो हो तो पाचवो हो बघ हो बघ दूध धार दिसा होय हा दिसता मा.
पाचवं.
हा हा आणि हो सहावो हो बघ दिसता बा.
हो हो. हो.
हा हो हात बोलतोय हा आता परत सुरू करतोय. हो हा
कसली गाया? तांदूळ खत करतात ते.
याचं फाउंडेशन खूप मोठा मांगर होता इथे, जवळजवळ दीड हजार स्क्वेअर फूटचा होता.
मला इथून दिसतो, व्हिडिओ दिसत नाहीये.
हा यो इलो बघ आता फोटो येतो बरोबर तुला. हे वाटे बरे असतले, लोक गाडीतून ह्या करतात ना.
जातात.
हा ही पुरण वरची. हा हे बघ हे बघ हे दाखव बाटली आता. हे बघ
हा हे बघ, हे बाटले आमच्या सटीत. ही एक, ही एक,
हे खूप असं हे बघ
तो कचरो. हा, ही बट अगे बाजू गो दाखव.
हे
हा.
धबधबा हडसून बरोबर दिसतलो. इकडे लक्ष्मण दिसतलो. हे खराब आहे ना, खराब.
अकी बाजू गो, बाजू गो, चल. बस ऐक
या या सगळं ओला पॅन होतली ओली माका मी आता संध्याकाळी न्हातलंय.
तुमचं काय प्लॅन?
जरा खाली कडून काढ. बघा निसर्गाने कितक्या काय काय दिलेलं आहे का. त्याचा असा चटई बनवली बसा.
बस काका.
हा आणि आता आम्ही अक्की खाऊक सुद्धा आणलेला आहे, नाहीतर अक्की काय आमचं असंही होतो नाही बसतो. बिस्किटं नाही आणली ना तर अक्की होतो नाही. अक्की हे भारीची बिस्किटं खा,
कसली ग? मी आणलंय काका.
मस्त असत बघ अक्की.
मी आता माका.
का काल संध्याकाळी येऊच होतं म्हणून आम्ही गाडी घेऊन येऊ होतो सटी आजाची आठवण म्हणा. पण पावसान आमकां असला मिळेल की आम्ही अर्ध्यावरनच रिटर्न इलो आणि मग आम्ही सकाळी जावचं ठरवलं तर आपण चलत. तुमका हो जर सीन आवडलो तर तुम्ही व्हिडिओतला बघा, हय येऊ नका, कारण हय सगळे जण इतको कचरो घालतात. दारूचे बॉटले असतात, किंगफिशरचे बॉटले असतात. वर जर धबधब्याच्या टोकात गेलं तर बालाजीचे ते छोटे छोटे असतात ते काय म्हणतात ते चिप्स आणि ते मुद्दाळ असतले, बॉटले असतले, खाऊन हयसर नुसते टाकतात.
चिप्स चिप्स
आम्ही नेमकं नाही कसं म्हणत ह्या काय आमकां कळणार नाही. तर तुम्ही येत असला तर तुमचो कचरो तुम्ही तुमच्याकडे आणि घेऊन जा. खंय टाकलं तुमचो कचरो?
ठीक आहे.
हा काका आणलेलो बिस्किटाचो पुडो खिशात ठेवल्यान आणि आम्ही जास्त काय आणून नाही होता.
हो
आम्ही पानांचे तोडूनच आम्ही त्याची चटई करून बसलो.
बसाक आसन केला.
अवस्था आसन केला. तुमका मी दाखवते कसं कचरो घालतात तो.
तेव्हा आजो आमच्या ह्या होळात बैल बिल धुई.
हो, आता माणसं दूर घेतात स्वतः.
हा, तेव्हा आम्ही बैल धुऊ याच्यात. अजून काय काय आम्ही मलमूत्र इथं विसर्जित करू. लोक आता ह्याच्यात नाचत, चांगला मजा घेतात.
आणि खूप छान थंडगार आहे इकडचं आणि अगदी स्वच्छ दिसतं. असं नाही आहे की आपण समुद्रात गेलो आणि नुसता कचरा दिसतो.
हम्म.
मी जेव्हा बाडवाळा गे ना तेव्हा इतक्या चांगला कन्स्ट्रक्ट केलेला होता की प्रत्येक ह्याच्यात ना पाणी खाली आहे आणि त्या ज्या झाडाक जाय त्याच झाडाक जाय.
हे बघ टाकव, कोणू नाही करून देऊ टाकव. हे बघ टाकव.
एक दाखयतोय
आता बाटले खूप असतले.
हे आमचं बाळू बाबा काकांनी गेलेलो साखर ह्या वर्षी करूक नाही त्यांच्यानी परत.
पाऊस जास्त असेल नाही करू.
<laughs> हे आमचं अक्की. अरे हळू
या बाबतीत बिस्किट घालू.
आता मी महिलांसाठी दिलो ना काका.
हा, वयासाठीच आहे पण रस्त्याच्या बाजूने आहे. हे अशी काची असतली, हे लागतले पायात.
कसले काचे?
हे आता पावसात वाहून गेले आहेत म्हणून कमी आहे, भरपूर असतात.
You can see that also.
गेलो गेलो वाटतं रस्त्यात.
आम्ही पहिले असं काची वेचू घेऊ. माका दिसता थोड्या वर्षांनी आमका असो कचरो सुद्धा वेचू घेवचो लागतलो.
कुठे? हा ही बघ कुठे रे, इथे
कशी निसर्गाची वाट लावली आहे बघा कितीतरी.
तिथे.
हे बघा, हे बघा, हे अशा बाटल्या तर मस्त पार्टी करतो पाहिजे. हे बघा सगळी घाण शिस्त बाटली आणि शिस्ती अडचण जाऊया आमच्या इथे.
हम्म चला. इथे टाकलेलं काय गेल्यानी नको झाला रिगवून ठेवल्यानी.
रेगीला तर पावसाने पाणी रिगला तो टाकू
तर आमका सकाळी सकाळी येऊ भीती वाटत होती म्हणून आम्ही वाईट जरा उशिरा सात आठ साडेसाताक बाहेर पडलो, कारण सकाळी सकाळी हैसर
कोणी भेटला
हा भैया
गैरेडे आहेत, ते तुम्हाला पाय पण टाकू शकते गैरेड्यांचे. आणि अजून एक अली इथे ओमकार हत्ती फिरतोय, तरी पण आम्ही रिस्क घेऊन इथे आलोय. का पूर्ण दमलो नाही तर आजो बोललो आमचं सहा सात किलोमीटर चलत जाय ये.
जमलोय म्हणजे तसं नाही आता जमलो, चढून जायचं असेल तर जमलो असतो. नंतर माहिती हे बघ ही सर आज ह्यो दगड फेमस आहे, लोक सेल्फी पॉईंट सर लई लोक सेल्फी काढतात.
कुठचा
या की सेल्फी घे सर सर बा खातो आहे. बाकीने पण चार पाच बिस्किटं खाली, लताने दोन खाली आणि मी चार पाच खाली, नाही तर मला जमलं नसतं. चला आता आम्ही शेवटचं दर्शन तुम्हाला आमच्या सतीच्या आंब्याचं बाउंड्रीचं आहोत. कोणी काळी इथे एक सती गेली होती, तिच्या स्मरणात हा केवढा तरी आंबा राखलेला आहे. आंबा माझ्या बघण्यात फक्त ह्याला ना एकदाच हे आलं,
आंबा
माझ्या बघण्यात फक्त एकदाच त्याला फळं आली. तिथं विहीर आहे
हा दिसते.
आणि इथे कुठेतरी बाउंड्रीवरती आहे ना आजाची समाधी बांधावली.
ही चराड्याची हद आहे होय ना काका?
हम्म हद्द वेशीवर आलोय आता आम्ही. इथे काही तुमचं अडचणी अडीअडचणी असतील तर सगळ्या निभावल्या जातील. अकी हे घे बिस्किट शेवटचं. अकी नको, पोट भरला अकीचा. अकी हे घे.
इकडे
हा इकडे जनावरांसाठी पाला आणि जनावर चा चरण्यासाठी मी हा डोंगर दिवसाला तीन तीन चार चार वेळा पूर्ण फिरलेलो आहे. जवळजवळ हा पंचवीस तीस एकरचा डोंगर आहे. तिकडनं सोडून तिकडे आम्ही गावात पोचायचो. अशा बर
काका कशाक सोडतात?
हे कशासाठी मार्किंग केली आहे गव्हर्नमेंट? तीन चार हा नंबर लिहिला आहे जी सी एन पंधरा.
सांगा ना कशासाठी करतात?
मला माहिती नाही, तुम्ही सांगा कॉमेंटमध्ये कशासाठी केलं जाते ते.
अरे अक्की कसं जाणार?
अरे अरे हा नको नको. तुमच्या वाढदिवसानिमित्त लावलेला आहे.
कुठे आंब्याचं झाड?
हे बघ, हे बघ, याच्यामध्ये आहे ते बघ, खाली बुंदा हे बघा, हे घेऊन जा याची इकडे
हा हा दिसलं. ते रिसायकल होऊ शकतात. तो बघ थंय पण असा कचरो.
फॉरेस्टला परत साफ केलं नको कधी या बापाचे.
तो बघ सगळं नुसतं कचरोच्या कचरो.
पूर्ण साफसफाई केलं. ह्यो डुंगो जरा कमी करून झाडे घालू. ही इच्छा माझी अधुरी राहिली मुंबईला गेल्यामुळे या डोंगरात वरपर्यंत शेवटच्या शेंड्यापर्यंत जायची. आमच्या बरोबरचे बरेच जण गेलेले आहेत. हिची स्टोरी तुम्हाला ऐकायची असेल तर रमेश दादा आमचा आतेभाऊ, त्याच्याकडून त्यांची वनभोजनाला गेले होते त्या डोंगरावर, तेव्हाची स्टोरी तुम्हाला सांगेल तांब्या कळशीची. तो सुंदर.
त्यासाठी फॉलो करा युट्यूब चॅनलला.
हम्म.
बोला
त्यासाठी पुढच्या ब्लॉगमध्ये बघा तुम्ही, नंतरच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघू शकता.
पुढच्या ब्लॉग मध्ये नाही, नंतर काहीतरी.
त्याच्यासाठी चॅनलला फॉलो करा तुम्ही
सबस्क्राईब करा,
आणि सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला हां आवडला नाही आवडला तरी लाईक करा, कारण तुम्हाला हे गरज आहे समाजासाठी या सगळ्या वन वनांची वगैरे वनांची हे सहारे येतात ह्या जंगलात असे आलो की आमच्या जुन्या आठवणी हे.
आवडला तरच लाईक करा. बघ आमच्यासाठी इतकी घाण करून टाकल्याने ह्या काय नाही हा, धबधब्याच्या माथ्यावर ना ह्याच्याहून जास्त असता. तुमच्या घ- घरात इतक्या चांगल्या घरात अशी घाण केलेली तुमका आवडतली काय?
की.